सत्यम सत्यम दिड्डम दिड्डम असा उच्चार होताच उंचावलेल्या शेकडो हातांनी अक्षतांचा वर्षाव करत सिद्धरामेश्वर महाराज की जयचा जयघोष केला आणि अनुपम्य असा अक्षता सोहळा भक्तिरूपी महासागरानं अनुभवला.
ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर यात्रेतील अत्यंत महत्त्वाचा आणि देवदुर्लभ असा अक्षता सोहळा सोमवारी दुपारी दीडच्या सुमारास भक्तिरूपी महासागराच्या साक्षीनं मंगलमय वातावरणात पार पडला. संमती वाचनात सत्यम सत्यम दिड्डम दिड्डम असा उच्चार होताच भक्तिसागरानं अक्षतांचा वर्षाव करताना सिद्धरामेश्वर महाराज की जयच्या केलेल्या जयघोषानं अवघा परिसर आध्यात्मिक वातावरणानं भारावून गेला. भक्तिमय आणि मंगलमय वातावरणात भूवैकुंठीचा हा अलौकिक सोहळा सोलापूरसह आंध्र, तेलंगणा आणि कर्नाटकातून आलेल्या भाविकांच्या मोठ्या उपस्थितीत पार पडला. अक्षता सोहळ्यासाठी लोकप्रतिनिधी, विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आवर्जून उपस्थिती लावली होती. जिकडं पाहावं तिकडं बाराबंदी पोशाखातील शिवभक्तांमुळं भक्तिरूपी शुभ्र सागर लोटल्याचं दृश्य संमती कट्टा आणि मंदिर परिसरात दिसून आलं. दुपारच्या सुमारास मानाचे सातही नंदीध्वज हे मिरवणुकीनं संमती कट्ट्याजवळ आले. यानंतर दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास संमती वाचन झालं. यंदा देखील अक्षता सोहळा हा वेळेत पार पडला. याबद्दल भाविकांनी समाधान व्यक्त केलं. BR news चॅनलच्या वतीनं अक्षता सोहळ्याचं थेट प्रक्षेपण करण्यात आलं. यामुळे असंख्य भाविकांनी घर बसल्या देखील हा सोहळा डोळ्यात साठवला. अक्षता सोहळ्यानिमित्त वाहतूक मार्गात बदल करण्यात आले होते. देवस्थान समिती तसंच पालिकेच्या वतीनं विविध सोयीसुविधा पुरवण्यात आल्या होत्या. या अक्षता सोहळ्यासाठी सकाळच्या सुमारास मानाच्या सातही नंदीध्वजाने हिऱ्याबूवाडा इथून मिरवणुकीनं संमती कट्ट्याकडे प्रस्थान ठेवलं. ठिकठिकाणी दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. श्री सिद्ध रामेश्वरांचा जयघोष करत मंगलसुरात मिरवणूक मार्गस्थ होत असताना सुंदर रंगावल्या मिरवणूक मार्गावर साकारण्यात आल्या होत्या. तर मिरवणुकीवर पुष्पवृष्टी देखील करण्यात येत होती. दरम्यान आता मंगळवारी होमप्रदीपनाचा सोहळा पार पडणार असून याच्या धार्मिक विधीसह वासराची भाकणूक महत्त्वाची ठरते.